बाळो मामा नम शिवाय. बाळो मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय.
मोळे महाराज नम शिवाय.
मोळे महाराज नम शिवाय.
मोळे महाराज नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथ नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथ नम शिवाय. पंढरीनाथ नम शिवाय. पंढरीनाथ नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय. विठ्ठल बिरदेव नम शिवाय. विठ्ठल बिरदेव नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम शिवाय.
मेंढे माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगोबाई नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगोबाई नम शिवाय.
वेद गंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराज आदमापूर गावात मामांचा मठ त्यांना लागली गोड्या निवदाची चट दया तुपाने भरल्या ती ताट अकोळ गावात वाजली गाठ वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत मोरखंड्या मेंढीच्या गळ्यात लिंग गोविंद गोपाल हे दोघे बंधू जेवित होते दैवात लिंबो जेविता जेविता चमत्कार झाला पंगतीतून बाळू मामा जीवून गेले. बोला पुंडलिका हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अर्चनाथ महाराज की जय. हे बाळू मामाचं, मुळे यांनाच, या पारशिदाचं, विठ्ठल बिरदेवाचं, काशी लिंगाचं, सिद्धमाळिंगरायाचं, संध्या लाडीचं. हे बोला बोला बाळूमाच्या नावानं, बोला बोला बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या मेंढरांच्या नावानं, बाळूमाच्या मेंढरांच्या नावानं, हे देवा घोड्याच्या नावानं, मलगुबाईच्या नावानं. जय बाळूमामा.